विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6मध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना नागरीकरणाचे जे अनुकूल परिणाम किंवा फायदे आहेत ते आपण पाहू. तर सामान्यपणे नागरीकरणाचे जे अनुकूल परिणाम आहेत त्या परिणामांमध्ये पहिला अनुकूल परिणाम आहे शहरालगतच्या खेड्यांचा विकास. नागरीकरणात वाढ झाल्यामुळे त्या त्या शहरांच्या आकारमानात वाढ होते. परिणामी शहरालगतच्या खेड्यांचा त्या त्या शहरात समावेश होऊन तेथेसुद्धा नागरी सुविधा निर्माण केल्या जातात. उदाहरणार्थ, नागरीकरणात वाढ होऊन शहरांच्या आकारमानात वाढ झाल्यास त्या शहरातील नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर होऊन आसपासची खेडी महानगरपालिकेत समाविष्ट केली जातात व त्या खेड्यांमध्ये नागरी सुविधा पोहोचविल्या जातात. परिणामी त्या खेड्यांचाही विकास होऊ लागतो. त्यानंतर दुसरा अनुकूल परिणाम आहे रोजगार संधीत वाढ. जसजसे नागरीकरण वाढत जाते तसतसे शहराचे आकारमान वाढत जाऊन तेथे अनेक पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातात. त्यामुळे अशा ठिकाणी अनेक नवनवीन उद्योग व्यवसाय वाढीस लागून तेथे मोठ्या प्रमाणावर रोजगार संधीत वाढ होते. त्यानंतर तिसरा परिणाम आहे शेतीवरील भार कमी होण्यास मदत. सामान्यपणे ग्रामीण भागातून शहरी भागाकडे लोकांचे स्थलांतर झाल्यामुळे नागरीकरणात वाढ होते. त्यामुळे अशा नागरीकरणामुळे शेतीवर अवलंबून असणाऱ्या लोकांचे प्रमाण घटत जाते व शेतीवरील लोकसंख्येचा भार कमी होण्यास मदत होते. कुटुंबातील काही सदस्य नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने शहरी भागाकडे वळत असल्यामुळे शेतीवरील भार कमी होऊन शेतीच्या तुकडीकरणालाही आळा बसतो. हा नागरीकरणाचा फायदाच होय. त्यानंतर चौथा फायदा आहे औद्योगिकरणात वाढ. नागरीकरणात वाढ झाल्यामुळे शहरांच्या आकारमानात वाढ होऊन तेथे अनेक पायाभूत सुविधांमध्ये वाढ होते. अशा मोठ्या शहरांच्या ठिकाणी उद्योग स्थापण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण होत असल्याने तेथे औद्योगिकरणात वाढ झाल्याचे दिसून येते. त्यामुळेच आपणास मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, कानपूर, बंगलोर, चेन्नई इत्यादी मोठ्या शहरांमध्ये औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसून येते. त्यानंतर स्त्रियांच्या दर्जात वाढ. नागरीकरणामुळे स्त्रियेचा कुटुंबातील दर्जा उंचावण्यास मदत होते. नागरी भागात कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत स्त्रियांचाच सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तसेच लिंगभेदावर आधारित कार्य विभाजन शहरात टिकत नाही. नागरी भागात पत्नी ज्यावेळी नोकरी करत असेल तर पत्नीला पती विविध कामामध्ये मदत करतो. तसेच जे पुरुष नोकरीसाठी दुसऱ्या ठिकाणी असतात अशा कुटुंबातील स्त्रीच बाजारात जाणे, बँकेत किंवा पोस्टात जाणे, मुलामुलींना शाळेत सोडणे इत्यादी कामे करते. अशी कामे करताना तिला स्वतःच निर्णय घ्यावे लागतात. नोकरी करणाऱ्या पतीपत्नींमध्ये बऱ्याच बाबतीत समता प्रस्थापित झालेली दिसून येते. तसेच शहरात मुलामुलींमध्ये भेद न मानता मुलाप्रमाणेच मुलींच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष दिले जाते. परिणामी स्त्रियांच्या दर्जात वाढ झाल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढचा फायदा आहे ग्रामीण भागातील लोकसंख्येच्या घनतेत घट. नागरीकरणाच्या प्रक्रियेत सामान्यपणे ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात शहरी भागात लोक येतात आणि स्थायिक होतात. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकसंख्येच्या घनतेत घट झाल्याचे दिसून येते. परिणामी ग्रामीण भागातील लोकांना पूर्वीच्या तुलनेत अधिक प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध होतात. त्यानंतर सातवा फायदा आहे व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य. नागरीकरणामुळे व्यक्तीला व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे. नागरी भागात जातीवर आधारित व्यवसाय करण्याची पद्धत नसल्यामुळे कोणत्याही व्यक्तीला कोणताही व्यवसाय करता येतो. त्यामुळे व्यक्ती आपल्या आवडीच्या व्यवसायाचे कौशल्य किंवा ज्ञान प्राप्त करून तो व्यवसाय करू शकते. हा नागरीकरणाचा एक अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे. त्यानंतर जाती व्यवस्थेला पायबंद. नागरीकरणामुळे जाती व्यवस्थेला पायबंद बसला आहे. शहरातील हॉटेल्स किंवा खानावळीमध्ये सर्व जातीचे लोक एकत्र बसून चहापाणी किंवा भोजन करतात. तसेच मोटार किंवा रेल्वेतून प्रवास करताना, त्याचप्रमाणे शाळा, बँक, शासकीय कार्यालये, बाजारपेठ, नाट्य व चित्रपटगृहे इत्यादी सार्वजनिक ठिकाणी वावरताना शहरात जातपात, शिवाशिव, स्पृश्य अस्पृश्यता, उच्च नीच, सोवळे इत्यादी बाबतचे जे काही नियम असेल ते नियम नागरी भागात गळून पडले आहे. त्यामुळे नागरीकरणामुळे जातीव्यवस्थेला पायबंद बसल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढचा अनुकूल फायदा आहे आंतरजातीय विवाहास चालना. नागरीकरणामुळे आंतरजातीय विवाहास चालना मिळाली आहे. नागरी समाजात विभिन्न कारणांमुळे निरनिराळ्या जाती धर्माच्या लोकांचा निकटचा संबंध येतो. जातीपातीचा विचार न करता एकमेकांच्या समान विचारांमुळे भिन्न भिन्न जातीच्या मुलामुलींमध्ये एकमेकांविषयी प्रेम व आपुलकीची भावना निर्माण होते व त्यातूनच आंतरजातीय विवाहास चालना मिळते. समाजातील पुरोगामी विचारसरणीच्या लोकांना अशा आंतरजातीय विवाहास पाठिंबा मिळतो. त्यामुळे शहरी भागात अशा विवाहांना चालना मिळते. त्यानंतर पुढचा फायदा आहे स्त्री शिक्षणाला चालना. नागरीकरणामुळे स्त्री शिक्षणास चालना मिळाल्याचे दिसून येते. नागरी भागात मुलांप्रमाणेच मुलींच्या शिक्षणाला सुद्धा पालक महत्त्व देतात. शिवाय लग्नासाठी नागरी भागात उच्च शिक्षित व नोकरी करणाऱ्या मुलींना कमी शिकलेल्या व नोकरी न करणाऱ्या मुलींच्या तुलनेत अधिक मागणी असल्यामुळे मुलींना चांगले शिक्षण देऊन तिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनविण्याचा प्रयत्न बहुतांश पालक करतात. त्यामुळे नागरी भागात स्त्रियांचे शिकण्याचे प्रमाण जास्त दिसून येते. त्यानंतर चा फायदा आपल्याला सांगता येईल सामाजिक सहिष्णुतेत वाढ. नागरीकरणामुळे सामाजिक सहिष्णुतेत वाढ होत असल्याचे दिसून येते. नागरी भागात कामाच्या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक एकत्र येतात. तसेच एकाच भागात विविध जाती धर्माचे लोक एकमेकाशी अत्यंत सलोख्याने एकत्र राहतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जातीभेद व धर्मभेद नष्ट होऊन सामाजिक एकता प्रस्थापित होण्यास मदत होते. त्यानंतरचा फायदा आहे आर्थिक विकासाला चालना. सामान्यपणे नागरीकरणामुळे आर्थिक विकासास चालना मिळते. ज्या भागात मोठ्या प्रमाणात नागरीकरण होते, त्याच भागात शासनाच्या मोठमोठ्या आर्थिक विकासाच्या योजना कार्यान्वित होतात. त्याचप्रमाणे मोठ्या शहरांमध्ये औद्योगिक व आर्थिक विकास मोठ्या प्रमाणात घडून येतो. आज नागरीकरणाच्या वाढीमुळेच मुंबई, बंगलोर, चेन्नई, अहमदाबाद, कोलकाता, दिल्ली इत्यादी ठिकाणी आर्थिक विकासाला चालना मिळाल्याचे दिसून येते. त्यानंतर मजुरांच्या उपलब्धतेत वाढ. ग्रामीण भागात दिवसेंदिवस शेतीचे यांत्रिकीकरण वाढत असल्यामुळे तेथील अनेक लोक रोजगारासाठी शहरी भागाकडे धाव घेतात. परिणामी शहरी भागात घडून येणारी नैसर्गिक लोकसंख्या वाढ व ग्रामीण भागात नागरी भागाकडे रोजगारासाठी होणारे लोकांचे स्थलांतर यामुळे नागरी भागात मजुरांच्या उपलब्धतेत वाढ झाल्याचे दिसून येते. अशा प्रकारे नागरीकरणाचे हे सर्व अनुकूल परिणाम किंवा फायदे आहेत.